yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
महापालिकेने 2 कोटी रुपये खर्चून बांधलेली एसी टॉयलेट त्या अधिकाऱ्याला भोवणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्या पुढाकाराने 2 कोटी रुपये खर्च करून शहरात 4 एसी टॉयलेट उभारले आहेत. हे एसी टॉयलेट दर्जाहीन असल्यामुळे बांधल्यापासून गेल्या 6 महिन्यांपासून कुलूप बंद अवस्थेत आहेत. पुण्याच्या नामांकित सीओईपी इंजिनिअरिंग कॉलेजकडून याची तपासणी करण्यात आली. एस्टिमेटमध्ये भरलेले ॲटम आणि प्रत्यक्षात केलेले काम यामध्ये जमीन आसमानाचा फरक असून यात खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे. सीओईपीचा अहवाल येत्या 2 दिवसात महापालिकेला मिळेल आणि त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशारा महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिलाय. महापालिकेच्या प्रभारी नगर अभियंता सारिका अकुलवार या असून त्यांना पदावरून हटवून त्या ठिकाणी नीलकंठ मठपती यांची नियुक्ती करावी असे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे मत आहे. तर अकुलवार यांना आमदार देवेंद्र कोठे यांचे अभय आहे. एसी टॉयलेट प्रकरणात गंभीर चुका आढळल्या तर सारिका अकुलवार यांना पदावरून हटवून त्या ठिकाणी नीलकंठ मठपती तसेच पाणी पुरवठा विभागाचे व्यंकटेश चौबे, तपन डंके यांच्यापैकी एकाची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एसी टॉयलेट कोणत्या अधिकाऱ्याचा बळी घेणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. Solapur महापालिकेच्या प्रभाग रचनेवर आल्या एकूण 10 हरकती. हरकती घेण्यासाठी उरले अवघे 2 दिवस. काल सायंकाळी तसेच रात्रभर पाऊस झाल्यामुळे सोलापुरातील अनेक भागातील पाण्याचा निचरा होण्यास विलंब. महापालिकेची यंत्रणा हतबल. Solapur शहरात अनेक नगरात नाल्यांचे तसेच ड्रेनेजचे पाणी घुसल्यामुळे आता दलदल निर्माण होणार आणि रोगराईची शक्यता. महसूल प्रशासनाने Solapur शहरात ज्यांच्या घरात पाणी घुसले अशा 330 जणांचे 2 दिवसात केले पंचनामे. खासदार प्रणिती शिंदे यांना राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन अंतर्गत केलेल्या 40 कोटी रुपयांच्या कामांची यादी 2 दिवसात दिली जाणार, आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व सीएनजी कार झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध आणि आता जीएसटी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
भाजपचे नूतन उपाध्यक्ष अनंत जाधव यांच्या पाठोपाठ आता आमदार विजयकुमार देशमुख गटाचे श्रीकांत घाटगे यांनीही दिला राजीनामा. पालकमंत्री गोरे म्हणाले, राजीनामे स्वीकारणार नाही. दौऱ्यांकडे वारंवार दुर्लक्ष करणाऱ्या आमदार विजयकुमार देशमुख यांची पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घरी जाऊन घेतली भेट. Solapur जिल्ह्याचे शिल्पकार या पुस्तकाचे लेखक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांची आज सायंकाळी प्रिसिजन वाचन अभियानात फडकुले सभागृहात होणार मुलाखत. आजपासून 17 सप्टेंबरपर्यंत Solapur जिल्ह्यात तसेच पश्चिम Maharashtra त मुसळधार आणि अतिमुसळधार पाऊस पडेल असा पंजाबराव डख यांनी व्यक्त केला अंदाज. जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेल्या Solapur, हिंगोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यातील 84,000 शेतकऱ्यांना मिळणार 73 कोटी रुपयांची मदत. राज्यातील 34 जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाची आरक्षणं जाहीर. Solapur झेडपी अध्यक्षपद ओबीसीसाठी राखीव. पुढील वर्षी होणाऱ्या Maharashtra विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदार याद्यांचे वेळापत्रक भारतीय निवडणूक आयोगाकडून जाहीर. 8 वर्षानंतर पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी. राज्यांमध्ये 34 ठिकाणी अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज यवतमाळ दौऱ्यावर, विविध विकास कामांचे अनावरण.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, action टिसा, बायलो, HD HRM, MDF आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड, तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
पुणे जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याबाबतचे आदेश मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी विभागीय आयुक्तांना दिले. अमेरिकेतील कृषीप्रधान आयोवा राज्याशी Maharashtra कडून ऐतिहासिक सामंजस्य करार, यामुळे सहकार्याची नवे दारे खुले होतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त एसटीच्या प्रमुख 75 स्थानकांवर मोफत वाचनालय सुरू करण्याची परिवहन मंत्री व एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांची घोषणा. सणासुदीच्या काळात दुग्धजन्य पदार्थांचे नमुने तपासणीकरिता घेऊन आवश्यक त्या ठिकाणी कारवाई करावी आणि नागरिकांना शुद्ध पदार्थ मिळण्यासाठी दक्षता घ्यावी, असे निर्देश अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिले. जायकवाडी धरणाचे 12 दरवाजे पुन्हा उघडले. गोदावरी नदीतून 6221 इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग.
Kia, movement that inspires.
स्थगित झालेली जम्मूमधील वैष्णवदेवीची यात्रा उद्यापासून पुन्हा सुरू होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 5 राज्यांच्या दौऱ्यावर. मिझोरम, मणिपूर, आसाम, पश्चिम बंगाल आणि बिहार दौरा. 71,580 कोटींच्या कामांचं लोकार्पण. 5,000 भारतीय काठमांडूमध्ये अडकले, त्यांना टप्प्याटप्प्याने परत आणण्याचे प्रयत्न सुरू. नेपाळच्या नूतन पंतप्रधान सुशीला कार्की यांनी भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी आयोग स्थापन करण्याची केली घोषणा. आजपासून जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेला टोकियोमध्ये सुरुवात.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.